स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. देवगड जामसंडे नगरपंचायतचा शहर विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्यात शेत जमीन, पिढीजात जमिनी यावर अनेक प्रकारची आरक्षणं दाखवली गेली. या प्रक्रियेत पारदर्शकता नाही, प्रामाणिकपणा नाही, नागरिकांशी संवाद नाही असा गंभीर आरोप राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी केला आहे.
आताच आम्ही सन्माननीय जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांची देवगड तालुका काँग्रेसच्या वतीने भेट घेतली आणि भेट अशासाठी घेतली की देवगड तालुका नगरपंचायत शहर विकास आराखडा जो काही जाहीर झाला आहे आणि जाहीर झाल्यानंतर तो आराखडा अगदी उपनगराध्यक्ष जो सार्वजनिक ठिकाणी लावला पाहिजे होता किंवा लोक जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे होता, तो म्हणावा तसा जनतेपर्यंत पोहोचला नाही, ही पहिली गोष्ट. आणि तो आराखडा आमच्या माहितीप्रमाणे तिथे उपनगराध्यक्ष केबिनमध्ये लावण्यात आला. ही आधी मोठं हे हास्यास्पद ही बाब आहे. आणि असं असताना साधारणतः आमच्याकडे सन्मानित तालुका अध्यक्षांकडे आमच्या काही इथल्या स्थानिक जनतेच्या तक्रारी आल्या आणि तक्रारी आल्यानंतर याच्यात आम्ही दखल घेतल्यानंतर तो त्याचा पूर्णतः आम्ही अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर काही गोष्टी आमच्या प्रामुख्याने निदर्शनास आल्या. त्या म्हणजे तो जो काही आराखडा आहे तो सार्वजनिक आजतापर्यंत करण्यात आलेला नाही आहे, तो जनतेपर्यंत तो पोहोचलाच नाही आहे. आणि जी काही आरक्षणं त्या आराखड्यात लावली गेली ती तिथल्या स्थानिक जनतेला किंवा त्या जागा मालकांना त्याची पुसटशी कल्पना आतापर्यंत देण्यात आली नाही आहे. आणि याचाच कुठेतरी विरोध म्हणून मुळतः काँग्रेस देवगड तालुका काँग्रेसच्या वतीने आम्ही पहिली प्रथम भूमिका ही जाहीर करतो की आमचा विकासाला विरोध नाही, फक्त जी काही आरक्षणं तुम्ही लावलात ती सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी असली पाहिजेत आणि सर्वसामान्य जनतेची ती जमीन आहे याचा विचार करून त्यांना विश्वासात घेऊन तो विकास आराखडा बनवा, ही आमची प्रामुख्याने मागणी राहिली आहे. आणि असं असताना त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी माहिती घेतली असता तर तिथल्या कर्मचाऱ्यांनाही पूर्ण त्या आराखड्याची माहिती नाही. ते सरळ सांगतायत की तुम्ही नगर विकास विभागाकडे जाऊन त्याची माहिती घ्या. त्याचनंतर काही प्लॅन जो त्यांनी लावला त्या प्लॅन लावते वेळी कुठची पंचायत त्यावेळी त्यांनी घेतली नाही किंवा सर्व लोकांना कल्पनाच दिली नाही आहे. त्यानंतर सुदैवानं त्या ठिकाणी सत्ताधारी नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांना याची कल्पना आहे की नाही हा मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण जे सत्तेत बसलेले नगरसेवक आहेत त्यांची जबाबदारी होती की हा विषय जनतेपर्यंत त्यांनी प्रामुख्याने पोहोचवला पाहिजे होता. जी काही कुठच्या आता पत्रकारिता असेल किंवा प्रसारमाध्यमे असतील किंवा आपलं सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जी काही कचरा गाडी सकाळी घंटागाडी फिरते त्याच्यावर जर स्पीकर लावून त्या शहरात जर त्याची ॲडव्हर्टाईज झाली असती तर तो जनतेच्या लक्षात आला असता. तेही काही तिथल्या प्रशासनाने किंवा तिथल्या सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही आहे. आणि असं सगळं असताना सुद्धा आणि जे ठिकाणी जे सर्वे नंबर आहेत, जे आरक्षण टाकले ती सर्वे नंबरवर फक्त टाकलेली आहे. त्या सर्वे नंबरमध्ये जे काही हिस्से नंबर असतात त्याच्यात स्पष्ट हिस्से नंबरही दाखवले, त्यामुळे त्या सर्वे नंबरमध्ये कोणी त्याच्यावर आक्षेप घ्यायचा हा सर्वसामान्य जनतेत प्रश्न आहे की कारण एखादा उदाहरणार्थ माझं घ्यायचं ह्यांचं घ्यायचं झालं तर ह्यांचा जो सर्वे नंबर आहे त्याच्यात हिस्से नंबर खूप आहे, तर ह्यांनी जर आक्षेप हे घेणार की तो दुसरा घेणार हे आपापसात त्यांचं सध्या जनतेचं संभ्रम आहे, कुणी आक्षेप घ्यायचा तर तो एक विषय आहे. आणि असं असताना आमची प्रामुख्याने मागणी आहे, जर हा विकास आराखडा तुम्ही पूर्णतः थांबवा आणि सर्व जनतेला विश्वासात घेऊन विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक, ती जनता यांना एक मोठी असं जाहीर अशी एक सभा लावून त्या जनतेला स्पष्ट माहिती द्या आणि त्याच्यानंतरच हा तुम्ही शहर विकास आराखडा राबवा. आणि अन्यथा जर तो लादला जात असेल तर देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेस म्हणून आमची भूमिका असेल की रस्त्यावरची लढाई आमची तयारी आहे किंवा न्यायालयीन लढाई लढायची आली तरी आमची लढण्याची तयारी आहे. आणि त्यानंतर एक म्हणजे ह्याच्यात सत्ताधाऱ्यांचं हे जे काही जाणून बुजून जनतेवर लादतायत असं एकंदरीत हे ऐकण्यात किंवा बघण्यात येत आहे. कारण त्या ठिकाणी एका वार्डात तो आराखडा बघल्यानंतर एका वार्डात एक असं वार्ड आहे की बाकी सगळ्या वार्डात आरक्षण पुढची पुढची लावलेली आहे, पण एक वार्ड पूर्ण असा मोकळा सोडून दिलेला आहे. मग तो झाला की शुक्राचार्य कोण, त्यांच्या आशीर्वादाने हे झालं काय, हेही त्यामागे बघावं लागेल. त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही जनतेला विश्वासात घेऊन तो आराखडा बनवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.